तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Krisha Trisha's world आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज hi hi Good morning.
Good morning.
वेणी घालून देते मम्मा माझी चांगली वेणी. मम्मा
तर त्रिशा आहे ना ही आमची छुटकी, हिला अशा दोन वेण्या खूप आवडतात. तिचा रोज हट्ट असतो की मला अशाच दोन वेण्या घालायच्या आहेत.
माझा हाय हाय तुमच्या वेण्या घालती माझ्या झाल्या झालं.
दीदीचा आहे त्रिशा जरा खूप माझी वेणी घालली.
टिक्का बघ कसा आहे
तुझं नाक दिसतंय. Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world.
mamma.
तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे Krisha Trisha's world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सकाळची गडबड चालू आहे, क्रिशा त्रिशाला स्कूलला जायचंय. सो आज त्यांना वेणी घालायची आहे, तर वेणी घालून देते. त्रिशाची घालून झाली, क्रिशाची घालायची आणि आता त्यांना स्कूलला निघायचंय. अगदी पाच मिनिटामध्येच त्या स्कूलला जातील. आणि त्यांचं सगळं आवरून झालंय. आमचं माझं सकाळचं रुटीन पण झालंय, थोडंसं राहिलंय. सो आता त्या गेल्यानंतर बाकीचं आवरणार आहे. फिरका भांडत आहे
तुमच्या आम्हाला ब्लॉग आवडता ना?
आमचे म्हणायचं, उलट नाही बोलायचं का आमचे.
चला दहा वाजले.
सकाळी बाकीचं बॅग भरली आहे ना?
आम्ही नाही दिसत, आम्ही नाही दिसत.
नाही दिसत का? जाऊ दे, नाही दिसत. वजन नाही दिसत, मोठं नाही.
आई दाखवते कसं येणार.
चांगलं नाही
दाखव दीदी, दाखव. हे इकडे केस घे.
लेगिन्स घ्यायची आहे. चल दिदू, कोण सोडणार आहे तुम्हाला?
माझी आई.
हो का?
आमचा हे बघा, हा जुना बेसिन दिसते ना तुम्हाला ब्ल्यू.
हो थांबलोय, तू ये. Bye.
A few hours later.
तर त्रिशा क्रिशासाठी आज बनवलेली आहे पनीर आणि काजूची मिक्स अशी भाजी. त्या दोघींना अशी भाजी खूप आवडते, जास्त करून पनीर. सो त्या दोघींसाठी, आणि आज उपवास पण होता त्याच्यामुळे सगळ्यांसाठीच ही भाजी झालेली आहे.
तुम्ही सांगा कशी झाली हो?
काय असं ठेवलं?
भेटलं
चपाती खा.
शफा. मम्मा शफा बघू.
हम्म काय
शफा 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 बघ ना मम्मा, आपण मला असं वरचं चॅलेंज करलेलं ना.
हम्म कशी झाली भाजी?
मस्त.
मस्त.
पनीरचे तुकडे पाहिजे मला.
तुकडे करू?
गजब बेइज्जती है।
येस. तर आज चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी, त्याच्यामुळे वरण भात, चपाती, काजू पनीरची भाजी आणि लाडू.
या बघ शिकानी काय केलं ते हातावर.
लाडू खाणार तुम्ही?
कोणते
तो आपण केलेला डाळीचा.
मला नाही आवडत,
पागल आहे तुम्ही लोक.
मला आवडत
आम्हाला मला खूप आवडतो.
व्हाईट व्हाईट.
Yellow yellow.
मला मला व्हाईट व्हाईट मला माझं फेवरेट.
बरं घ्या जेवण करून आता.
हेलो फ्रेंड, मेरा नाम है अक्षदा. अक्षदा अक्षदा मेरा नाम है अक्षदा. मैं इनको मैंने मनी उसको चमली करने जा रही हूँ एक एक डाल के. ये देखो मेरा कौन. हेलो फ्रेंड, सिस्टर का नाम है प्रीति और मैं कुछ अमीर कर ली उसका और ये बात भी करती थी. अब अब तू तुझे आता पकड़, तू पकड़ पकड़. काय करेन मी पटकन घ्यायला.
कधी मग कर आधी,
पहिलं तू मला चायनीज पण केलं मी.
मग तू फटके खाणार.
पटकन मला फोन दे, मगच चालू करेन मी.
हा दादागिरी करू नकोस माझ्यावरती. कशाला हवाय?
बाबीला फोन दे.
काय बाबीकडे काय काम असतं तुझं सारखं सारखं काय काम असतं तुझं?
मोबाईल नाही येत.
अगं पण बाबी काम करतोय काहीतरी, बाहेर गेलाय ना, येईल. तुझं होमवर्क करून घ्या आधी.
हो मग येणार आहे का?
हो, तू भांडू नकोस माझ्यासोबत. तू खराब होईल माझा मोबाईल. हा त्रिशू, शॉक बसतो, ते कसं करायचं नाही. मी काय बोलते, तू का भांडते माझ्यासोबत?
असंच.
भांडायचं नाही माझ्याबरोबर बाबीची लडकी, कळालं ना? बाबी काय तुझ्यासारखी सारखा घरात बसून राहणार आहे का? बोल.
दे फोन दे.
चल पळ.
देते का नाही?
नाही देणार, पळ. बघू काय करते.
दे पटकन.
माझा मोबाईल कळालं, मी देणार नाही.
देणार नाही तर केस का?
बापरे, हे कुठून शिकलीस आता? हा, हे कुठून शिकली नवीन प्रकार? कोणी शिकवलं असं बोलायला?
दे पटकन. मम्मा देते का नाही? मी पकडलं.
ही बाबीची मुलगी भांडते माझ्यासोबत.
चार्जिंगचं काय? बाय. बिझी आहे बाबी ती.
हॅलो.
हॅलो बाबा,
हा चिन्हा,
कुठं आहे?
मी येतोय आता घरी, लगेच आले.
पटकन घरी ये. कट केला.
कट कर आता, नको लावू आता, येतोय. पुसू.
घरी ये, घरी ये.
पाण्याने पुस, पाण्याने पुस.
कुठं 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 आहे? केला केला केला.
बस आता लावू नकोस, ओरडेल भाभी मला.